कालच्या ब्लॉगचा भाग 2 आहे मित्रांनो. कालचा ब्लॉग खूप मोठा होत होता म्हणून त्याला 2 पार्टमध्ये डिवाईड केलं आहे.
बाबा गेले ओ परगावा, बाबा गेले ओ परगावा, निरोप त्यांचा यायला हवा, निरोप त्यांचा यायला हवा. आई गेली पाणी शेंदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला. तुम्हाला सांगते सजना ऐका, तुम्हाला सांगते सजना ऐका, फिरवू नका हो तुमचा एका. रावण लागलाय कुजरायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला. जावई आपलं 12 कोस, जावई आपलं 12 कोस, असं कसं येणं हे तुमचं, असं कसं येणं तुमचं, उन्हातान्हातून चालण्याचा त्रास, उन्हातान्हातून चालण्याचा त्रास, दिल्यात चपला सांधायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, दिल्यात चपला सांधायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला. गेल्याले मंदिराची पाट पाणी करावू द्यायची,
पाट पाणी करू बाई चौरंगात बसले आई,
पाचकनाच्या लावल्या वाती, घरची लक्ष्मी ओवाळारती,
ओवाळी तो एकूण एक देवा गोविंदाचा लेख.
शंभू मरे राज करा, आज वचन येऊन
घेऊन येती वचन देती शिंग्यात राहू दे सुख संपत्ती, जय देव जय देव देवाचा ढोल वाजला ढोल. जोडे हरी जाऊ दे मला बाजारी, आयले मी तुका मला वाटेवरी.
हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरे. हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरे.
जोडे हरी जाऊ दे मला बाजारी, आयले मी तुका मला वाटेवरी. जोडे हरी जाऊ दे मला बाजारी, आयले मी तुका मला वाटेवरी.
सासू माझी खट्याळ भारी, येऊन मारते गालावरे.
माझे कटाळ मारे येऊन मारते गालावरे.
हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरे.
सोडारी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरे.
सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरे. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरे.
ननंद माझी चावट भारी, साऱ्या तुगळ्या सांगल घरे.
साड्या तुगल्या सांगेल गरे, साड्या तुगल्या सांगेल गरे.
सोडारी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरे. सोडारी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरे.
सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरे. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरे. खेळी आले मंदिराशी, पाट पाणी कराव त्याची. पाच मनाच्या लावल्या वाती, घरची लक्ष्मी ओवळी आरती. शंभो म्हणे राज करा, आज वर्षाने येऊ घरा. जय देव जय देव देवाचा ढोल वाजवला, ढोल वाजवला, काळकाचे नावानं, काळकाचे नावानं देवाचा केला. जय देव जय देव.
बाय माझी खेळचा रेट जाय रामवर्धनी एलेकाची कारकाय माते शंकर चव्हाण सालाबाद प्रमाणे आरती आली ती भरपाई करून घे. त्यांच्या घरादारात मुला माणसा धंद्या आपल्या जे काय कुणाचा कोटावटा असेल माते पार करणे गरीबाच्या पाठी सादर हरा रामादेव कालकायचे.
अरे माधव काका
सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सासू माझी कन्या बारी घेऊन मारे.
तर मित्रांनो आता चव्हाणवाडी दात शेवटचा एक घर आहे, एक घर झाला की मग आम्ही जेवायला जाणार, त्याच्यानंतर मग पुढे जाणार आहोत. तुम्ही बघा शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये बनून राहा. हे बघा मागे सगळे त्या मागच्या घरातच सगळेजण आता. तर मित्रांनो ह्यावरती सगळी घरं कंप्लीट झाली, आता जेवायचा आराम करायचा, त्याच्यानंतर मग पुढे जायचंय. हे बघा बारकी गवळण.
या आमचा ढोल्या सचिन उर्फ शिंदे, सचिन शिंदे. हे बघा ढोलकी पट्टू सचिन शिंदे. हा तर हे बघा समोर धरण आहे, केवढं आहे बघा. हे बघा, हे बघा. तर मित्रांनो बघा सगळा इकडे सामान आहे तमाशवाल्यांचा आमचा. इकडे बाबादा, सचिन काका, भरत काका आणि इकडे यश. अजून बाहेर माणसं आहेत अर्धे, ते आले नाही. आता जेवायचं इथे आणि मग पुढे जायचं परत.
मला घेतलं त्याच्या वर घे, खाली घेऊ नको.
हे बघा मित्रांनो, आम्ही आता परत घरी घ्यायला सुरुवात करतोय, तर तुम्हाला दाखवतो परत. हे बघा, हे बघा सगळे मागे तुम्हाला दिसत असते सगळे.
रामा कामा भीमा आली का गाऊमा, रामा कामा भीमा आली का गाऊमा, सर्व गवळणीने आनंद जमा, सर्व गवळणीने आनंद जमा. करूया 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 सिंगार करूया, करूया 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 सिंगार
मित्रांनो अजून शेवटची 4 घरं शिल्लक आहेत, ती 4 घरं घेणार आणि मग आम्ही सगळे जाणार सुकिवलीत.
तुम्ही जा, तू काय करतो करू जा.
अजून 4 घरं राहिले शिल्लक, ते घेतोय आणि मग जातोय.
तुम्ही जा, तुम्ही जाऊ द्या.
चल वर चल.
नाही, तो आम्हाला माहिती आहे तसं येत नसतं.
म्हणजे काय तुला?
आले ह्या तरी आधीच बोलतो.
हे बघा.
तर मित्रांनो, हा मागचा जो घर आहे तो शेवटचा घर आहे. त्याच्यानंतर आपण जाणार सगळेजण गवळवाडीत, म्हणजे सुकिवलीत. हा शेवटचा घर आहे, इथे थाप मारायची आणि मग जायचं. हे बघा सगळेजण,
यंदा 70% ना 80% घरं बंद होती.
हे बघा.
मी आलो असतो थोडी लवकर, तो तिथं थांबला ना, नाही तर मला बरोबर भेटला असता आमच्या.
जाऊया जाऊया कोली नंदारी पाहूया, चला जाऊया जाऊया कोली नंदारी पाहूया. सर्व गवळानी दे आनंद जमा, सर्व गवळानी दे आनंद जमा. करूया करूया श्रीगणेश राज करूया, करूया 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 श्री गणेश राज करूया. चला जाऊया जाऊया नंदारी पाहूया, चला जाऊया जाऊया कोणी नंदारी पाहूया. पुष्पे बाई गाज ताटी बरा, फुलं पुष्पे बाई गाज ताटी बरा, गवळानी रे आनंदाच्या लावल्या माती घरची लक्ष्मी ओवाळती.
ओवाळी तो एकूण एक देवा गोविंदाचा लेख, शंभू म्हणे राज करा, आज वर्षाने येऊ करा, केळी येती वचन देती, Shimga राहू दे सुख संपत्ती दे. देवाचा ढोल वाजवला, ढोल वाजवला, काळकायचे नाव, काळकायचे नावान देवाचा मळगड केला. जय जय जय.
जरा मूर्धनी हरेकाचे कारखान्यामध्ये आणून दगडांची साराबाद प्रमाणे आरती आली ती भरपाई करून घे.
हा इकडे कर्टेल, हा
त्यांच्या घरादारात मुला माणसा धंद्या आपल्याला देश दे. काय कुणाचा खोटा असेल माझे पार करणे गरीबाच्या पाठी सादर.
कर्टेल कर्टेल,
हर हर महादेव कालकायची सामने.
हा इकडे रेंज कमी आहे, तुला आवाज येणार नाही, नंतर करतो. हा कर्टेलला इकडे,
ए गाडीवर, गाडीवर सोडा, गाडी सोडा, गाडी जाऊ दे.
हा कर्टेलला इकडे आवाज येणार नाही तुला, रेंज रेंज नाही.
तर मित्रांनो, सगळी घरं कंप्लीट झालीत कर्टेलचे. आता आम्ही सगळेजण जातो सिक्युरिटीत, तर जाऊया, डायरेक्ट भेटूया, बाय.
हा ठेव, नंतर करतो.
मित्रांनो, आम्ही आता सुकिवलीत आलो. सुकिवलीतली गवळवाडी आज कंप्लीट करतील आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या वाडीत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत बेल आयकॉन पण ऑन करा. शिमग्याचे पूर्ण ब्लॉग भेटतील. आमच्या इथे पालखी येईल तेव्हाचा ब्लॉग, सीमेवर जाऊ तेव्हाचा ब्लॉग, पूर्ण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बाय.